काल भगवान भक्तीगडावरून सन्माननीय धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे यांनी आरक्षणासंदर्भात काही वक्तव्य केलीत. कुणाच्या ताटातलं काढून म्हणजे ओबीसीच्या ताटातलं काढून मराठ्यांना देऊ नका असं दोघाही भावांचं म्हणणं होतं. पंकजाताई त्या म्हणाल्या की आमच्या लेकरांच्या ताटातलं काढून मराठ्यांना देऊ नका. माझं पंकजाताईंना सुरुवातीला सांगणं आहे की तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जे वाढपे होते त्या वाढप्यांनी मराठ्यांच्या ताटातल्या हिस भाकरी काढून तुमच्या ताटात ठेवलेला आहे. आमच्या लेकरांचा हिस्सा आरक्षणातला तुमच्या हिस तुमच्या ताटात ठेवलेला आहे, तो आम्ही परत मागतोय. ह्याच्यामध्ये तुम्ही काहीही गैर समजू नका. आजपर्यंत तुम्ही लोकांनी खाल्लंय, आम्ही त्याचं कधीही वाईट वाटून घेतलेलं नाही, पण आता मात्र आम्ही जागे झालेलो आहोत, आम्हाला परत पाहिजे. आणि ह्या बहीण भावंडांनी मला उत्तर द्यावं. ज्या क्षणाला हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाच्या नोंदी <clears throat> one आदिवासी म्हणून निघाल्या, त्यांना शेड्यूल ट्राईबचं आरक्षण मिळेल अशी शक्यता तुम्हाला वाटत होती, त्यावेळेस मात्र तुम्ही म्हणत होता की बंजारा आणि वंजारी एकच आहेत. भलेही त्या बंजारा लोकांनी तुम्हाला विरोध केला असेल की बंजारा आणि वंजारी एक नाहीत, पण तरी तुमची लालच जागी झाली होती की नाही? तुम्ही आदिवासीच्या ताटातलं त्या लेकरांच्या ताटातलं घ्यायला तयार बसला होता का नाही? ही डबल ढोलकी, ही जी काही नीतिमत्ता आहे, ही नीतिमत्ता तुम्ही भगवानगडावरनं तरी करू नका. भगवान बाबा आमचे सगळ्यांचे, तुम्हा आम्हा सगळ्यांचे आहेत. तिथून तुम्ही मराठ्यांचा द्वेष आणि मराठ्यांच्या हक्कावर तुम्ही गदा येईल असं वक्तव्य करू नका. माझं मराठ्यांना अजून एक सांगणं आहे, ओबीसीनाही सांगणं आहे. हे नेहमी हे लोक म्हणतात की आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, पण कुणाचं काढून न घेता आरक्षण द्या. हे सगळे राजकारणी म्हणतात, सगळे जा जातीपातीचे आहेत, मराठ्याचे आहेत, सगळ्यांचे आहेत. माझं एक सांगणं आहे की आपण आपला हिस्सा मागतोय. तेवीस मार्च चौऱ्या एकोणीसशे चौऱ्याण्णवला हिरावला गेलेला हिस्सा मागतोय ओबीसीतला. आपण भीक मागत नाही. ओबीसी आरक्षण हे कुणाची जहागिरी नाही, कुणाची मक्तेदारी नाही, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. कौरवांच्याकडे सुद्धा अशाच पद्धतीनं कौरवांच्या वेळेस झालं होतं. कौरव पांडवांच्या वेळेस, महाभारताच्या वेळेस कौरवसुद्धा म्हणायचे की पाच गावं काय श्रीकृष्णा, ह्या लोकांना आम्ही सुईच्या टोकावर बसेल इतकी सुद्धा जमीन देणार नाही. ही वृत्ती काही काळापासून ओबीसी नेत्यांनी दाखवायला चालू केलेली आहे. अरे बाबा, आमचा हिस्सा द्या, थोडा मोठा जे काही असेल अधिकार द्या, ते तुम्हाला मागत नाही आम्ही. आम्ही सरकारला म्हणतोय आमचा हिस्सा मिळावा. जर हे होत नसेल तर संघर्ष अटळ आहे, लक्षात घ्या. संविधानाच्या चौकटीत आम्ही वैचारिक युद्ध लढू, गावोगाव जाऊन आम्ही ह्या सगळ्या गोष्टीची जनजागृती करू की तुम्ही आमच्या हिश्श्याचं आरक्षण कसं खाताय का हो. ओबीसी आर राज राजकारणाच्या आडून कोणत्या जातीला किती आरक्षण मिळालं ह्याचं तुम्ही आता हिसाब हिसाब किताब करा.
ओबीसी आरक्षण काय आज आज नाही, पण ओबीसीच्या नावाखाली किती सुताराला, किती लोहाराला, किती नंदी बैलवाल्याला, किती कुंभाराला तुम्ही जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केला आहे, तुम्ही पंचायत समितीचा सभापती केला आहे, तुम्ही गावचा सरपंच किती आरक्षणाच्या मध्ये केलेले आहात ह्या छोट्या छोट्या जातींना. हे आरक्षण ज्यावेळेस लाटायचं असते, हे सत्तेचे पदं ज्यावेळेस लाटायचे असते त्यावेळेस मोजक्याच काही जातींनी हे लाट लाटलेलं आहे, लुबाडलेलं आहे. हे आता सर्वसामान्य बारा बलुतेदारांना लक्षात यायला लागलेलं आहे, छोट्या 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 भटक्यांना लक्षात यायला लागलेलं आहे, छोट्या जातींना. म्हणून आता तशी दिशाभूल करण्याची परिस्थिती राहिलेली नाही. मराठ्यांना मराठ्यांचा हिस्सा जो सोळा टक्के आरक्षण घेतलेला आहे तो परत मिळवायचा आहे, तो मिळवणार. आणि ते काढून जे काही उरलेलं आरक्षण आहे ते तुमच्या राजकीय सहित राहू द्या. आणि ओबीसीतलं सोळा टक्के आरक्षण आहे हे राजकारणासहित सगळ्या गोष्टींना आम्हाला पाहिजे. आम्ही ताकाला जाऊन मोगा आडवं करणार नाही. तुम्ही राजकारणाचा आडोसा घेऊन बोलू नका, त्यामध्ये तुम्ही तुमची पोळी भाजू नका, तुम्ही तुमचं राजकारण आडवं येऊ नका. आता आता सगळं ओबीसीचं संपल. अरे ओबीसी आरक्षणाच्या नावानं जे काही जिल्हा परिषद लढणार आहेत, सभापती तालुका पंचायत समिती लढणार आहे, हे श्रीमंत लोक लढणार आहेत. श्रीमंतात होते ना टकरी, तुम्ही गरिबाच्या आड घेऊन बाकीच्या गोष्टी बोलू नका. ह्या प्रतिनिधित्वाच्या भाषा तुम्ही बंद करा. आमचे गरिबाचं जे काही प्रतिनिधित्व होऊ शकलं असतं प्रस्थापितांच्या समोर, तेही तुम्ही हिरावून घेतलेलं आहे. हे आम्ही सगळ्या महाराष्ट्राला सांगू, गाव गाव जाऊन सांगू.